हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं शुक्रवारी सकाळी दहा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये येत आहेत या इत्रे या यात्रेच्या निमित्तानं राज्य सरकारने ज्या नवीन नवीन योजना आणल्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी आणल्या लाडक्या भावांसाठी आणल्या लाडक्या लेखीसाठी आणल्या आमचे वयो वयोवृद्ध असतील किंवा आमच्या मुलींचं मोफत शिक्षण असतील शिक्षण असेल अशा अनेक योजना गॅस सिलेंडरपासून ज्या राज्य सरकारने बजेटमध्ये एक चांगल्या प्रकारचा फायदा हा आमच्या महिला बहिणी असतील आमचे शेतकरी बांधव असतील आमचा युवा वर्ग असेल आमची मुलगी असेल या सर्वांना निश्चित प्रकारे फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि यासाठी ही यात्रा जनसन्मान यात्रा ही शुक्रवारी सकाळी दहा वाजता इंदापूरमध्ये येते त्याच्या स्वागतासाठी आमचे इंदापूरला सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी त्यांनी संपूर्ण तयारी या निमित्तानं केलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद माझ्या बहिणींनी या योजनेला दिला आणि विशेषतः या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं काम कुठं कुठलं झालं असेल तर ते इंदापूर तालुक्यात ता झालं आणि वाटपही तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्याला आमच्या बहिणींना ती रक्कम मिळाली त्याचा एक भाऊ या नात्यानं ना, एक मला आनंद आहे एक तालुक्याचा एक आमदार या नात्यानं ना, मी पण स्वतः जी काय मोठी गाव असल्या मोठ्या गावामध्ये स्वतः गेलो होतो स्वतः बरोबर तहसीलदार असतील बी ओ असतील सी डी पी ओ असतील तलाठी असतील सर्कल असतील अंगणवाडी सेविका असतील मदतीस असतील आमच्या सुपरवायझर असतील या सगळ्यांना बरोबर घेऊन गेलो आणि एखाद्या आमच्या बहिणीला अडचण काय फॉर्म भरताना अडचण काय एखाद्या बहिणीचं रेशन कार्ड फोडायचंय एखाद्या बहिणीच्या रेशन कार्ड मध्ये एका एखाद्या घरामध्ये तिचं नाव ऍड करायचंय अशा अनेक गोष्टी या निमित्तानं मी स्वतः गावोगावी फिरून तालुक्यामध्ये फिरलो आणि निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणी यामध्ये खूप मोठा एक रिस्पॉन्स या योजनेला या तालुक्यामध्ये मिळाला आणि त्याचा निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीला जो फायदा होणार आहे आनंद हा निश्चित प्रकारे एक तालुक्याचा आमदार म्हणून माझ्या त्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरचं भाष्य आणि त्याला झालेला एक आनंद मोठा आहे दादा या निमित्तानं पहिल्यांदा बारामतीवरून तिथे इंदापूर आहेत तिथं पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये साधारणत नव्वद कोटीचे रस्ते हे मंजूर केलेत आहेत त्याचा पहिला भूमिपूजन जे आपले पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब ढवळे त्यांच्या शेजारीच जो रस्ता तिथं सुरू तिथं पहिल्यांदा भूमिपूजन होईल त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वीरश्री राजेंच्या गडीचा तो आपल्या सगळ्यात खूप दिवसाचा विषय होता त्या गडीचं संवर्धन आणि तिथं शेजारी बाबाचा जो दर्गा आहे की इंदापूर तालुक्याने मी संपूर्ण राज्याला दाखवले की हिंदू मुस्लिम आम्ही सगळेजण एक आहोत शेवटी आमच्या सगळ्यांचं रक्त हे लालच आहे आणि आम्ही दोघंही हिंदू मुस्लिम आम्ही भाईबाई आहोत आणि त्यानंतर तिथं ते पहिल्यांदा वीरश्री बांडणी तिथं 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 त्या जे कामकाज सुरू होणार आहेत तिथं दादा तिथं नतमस्तक होतील त्यानंतर ते बाबाचा जो शेजारी दर्गा आहे त्या दर्ग्याच्या तिथं ते तिथं ती, दर्शन घेतील त्यानंतर खाली इंद्रेश्वराच्या तिथं मंदिरा जाऊन इंद्रेश्वराच्या देवाचं दर्शन घे आणि ते झाल्यानंतर तिथंच परत एक गटर योजनेचा आपल्या इंदापूर शहराच्या तिथंच तिथं भूमिपूजन तिथं पण लगेच भूमिपूजन ते करतील आणि त्यानंतर ते रॅलीने जो आपल्याला माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये आजवर कधी एवढं मोठं काम एक ऐतिहासिक काम की इतिहास त्या कामामुळं एक इंदापूर तालुक्याचा इंदापूर शहराचा एक चेहरा मोरा बदलणार आहे एक जी मार्केट इंदापूर शहराची जी मार्केट आहे या मार्केटमध्ये मार्केटमध्ये खूप मोठा एक बदलाव होणार आहे आणि निश्चित प्रकारे व्यापारी वर्ग असेल कुठलाही व्यावसायिक छोटा मोठा व्यावसायिक असेल इतिहासामध्ये खूप असं लोकांना कधी वाटणार नाही खूप मोठी एक क्रांती म्हणावं लागेल एक मोठी एक ऐतिहासिक निर्णय मागच्या वेळेस अजितदादा पवार साहेबांनी जो आपल्याला माहिती आहे की उजवी पूल पूल जाहीर केला होता त्या पुलाचं टेंडर झालेलं ते काम त्याचं भूमिपूजन करण्यासाठी स्वतः अजितदादा तिथून शिरसोडीला येत आहेत ते भूमिपूजन केल्यानंतर तुम्हाला त्या उजनीच्या पुलाचं आज कोणाला महत्व वाटणार नाही पण त्या पुलामुळं इतकं सगळ्यांच मी मला सांगतो की खरंच हा निर्णय मी दादांचं जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे की एक ऐतिहासिक निर्णय या निर्णयामुळं अमूलार्ग बदल त्या इंदापूर शहरामध्ये सगळ्यामध्ये आहे मी पुन्हा पुन्हा हे का सांगतोय की त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे हा सर्वच म्हणजे दुधाच्या धंद्यापासून दुधाच्या व्यवसायापासून ते सगळ्या बारीक वर्कशॉप पासून ते आमच्या चर्मकार समाजाच्या दुकानापासून आमच्या नाभिक समाजाच्या दुकानापासून व्यापार पेटीपासून किराणाच्या दुकानापासून ते तुमच्या बारीक सारीक म्हणजे सांगाय हरकत ना हॉटेल व्यवसाय ऐतिहासिक ते काम कधी होऊ शकलं नसतं ते काम खरंच इंदापूर तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी व्यापारी मंडळांनी त्यावेळेस मागणी केली आणि स्वतः एक आमदार म्हणून मी स्वतः मागणी केली आणि त्याचा पाठपुरावा आम्हाला पण ते इतकं शिक्युरिटीमध्ये काम मंजूर केलं त्याचं टेंडर केलं आणि त्याचं भूमिपूजन हे शुक्रवारी दादांच्या हस्ते दहा वाजता तर होते ते तिथलं कार्यक्रम का उरकून डायरेक्ट दादा सभास्थानी तिथं मार्केट कमिटीच्या तिथं दादांची ती जी रॅली ती तिथं येणार आहे आणि त्यामुळे ते रॅलीला येऊन दादा येऊन तिथं दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत तेव्हा मला आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व आमच्या ता, लाडक्या बहिणींना भावांना तरुण वर्गाला इथले व्यापारी असतील तालुक्यातल्या सगळ्यांना सगळ्या गावातील माझ्या नागरिक बंधू भगिनींना एकच सगळ्यांना विनंती करायची की आपण सगळ्यांनी या यात्रेमध्ये सगळ्यांनी सहभागी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावं आणि या यात्रेचा उत्साह उत्साह वाढवावा ही विनंती आपल्या माध्यमातून माझ्या तालुक्यातील सगळ्या आमच्या बहिणींना पण करतो आमच्या भावांना पण करतो आमच्या ज्येष्ठांना पण करतो आणि आपणही त्या कार्यक्रमात पत्रकारांनी यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो मामा नितेश राणे आले होते त्यावेळी त्यांनी एक आपला कार्यक्रम तुम्ही चॅनशेवाले दर्ग्याचा उल्लेख केला तिथला सुशोभीकरणाचा उल्लेख केला पण त्या दर्गा पाडण्याचा उल्लेख नितेश राणे करतायत आणि ते तुमच्या माहिती मी पहिल्यांदाच सांगितलं हिंदू मुस्लिम हो, आम्ही बाह्य बाह्य आहोत आमचं रक्त हे लालच आहे हिंदापूर कारण वीरश्री मारोजरांना सुद्धा माहित होतं की शेवटी त्यांनी त्यांच्या शेजारीच त्यांच्या शेजारी दर्गा सदी ओळख तिथंच इंद्रेश्वराचं देऊळ आहे ह्याला एक ऐतिहासिक काहीतरी हे आहे त्यामुळे कोण काय म्हटलं मला त्याच्यावर खोलामध्ये पडायचं नाही आम्हाला चांगलं काम करायचंय आमच्या दादांनी आम्हाला शिकवले कोण काय कोणाकडे आपल्याला ऐका ना कोणाकडे लक्ष द्यायचं नाही किंवा कोणाबद्दल आपल्याला कोणाचा किंवा कोणाचा अपमान कोण आपल्या करायचं नाही आम्हाला मारुजा गणित संवर्धन करायचंय आणि आम्हाला बाबाच्या दर्ग्याचं पण तिथं आम्हाला तिथं पण त्यांचं पण बाबाच्या दर्ग्याचं आम्हाला आम्हाला चांगलं तिथं करायचंय हेच आमच्या इंदापूरकरांचं आपल्या आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करायचे आणि तोच आनंद शेवटी कोणास तरी पाडून किंवा कोणास तरी एखाद्याचं घर उजडून किंवा एखाद्याच्या जेवणामध्ये कोण तरी नीट किंवा तिखट टाकून आम्हाला आमचा आम्हाला ते जेवण करायचं नाही त्यांना आणणारे मामा समर्थ समर्थ तक तक तुंचे। तक तुंचे। ते सगळे समर्थक तुमचेच होते एक समोरात स्टेजवर पासून खालीपर्यंत प्रत्येकाला प्रत्येकाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळे पत्रकार सगळे श्रेय नलवडे नसतात ते सगळे वेगवेगळे ना एक श्रेयश नवडे बोला मी सगळे पत्रकार बोलले असत नसतात श्रेयश नवडे बोला ते श्रेयश नलवडेचं वैयक्तिक मत आहे किंवा शिंदे शिंदेसाहेब बोलले म्हणजे त्यांचं वैयक्तिक मत आहे तो वैयक्तिक मत जरी असला मैत्री जरी असली शेवटी प्रत्येक पत्रकार कसं तुमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात तसे आमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात आणि समर्थक वगैरे हा काय विषय समर्थक वेगळा असतो प्रत्येकाला वेगवेगळे विचार आहेत माझा विचार आहे हिंदू मुस्लिम ऐके हिंदू मुस्लिम या तालुक्यातले भाईबाई आम्ही कुणाचे घर पाडणार नाही कुणाची झोपडी पाडणार नाही आम्हाला जे करायचंय राजांना जे अभिप्रेत आहे मालोजी राजे असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांनी कुणाचं घर पाडून किंवा कोणाच ते करून के हे केलेलं नाही कुणाचं घर न पाडताना आम्हाला गडीचं पण काम करायचंय आम्हाला दर्ग्याचं पण काम करायचंय हे आम्हाला इतिहासात दाखवून द्यायचंय हिंदू आणि मी सभागृहामध्ये हे ठाणकोन सांगतो तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो हे सभागृहामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये दोनशे अठ्याऐंशी आमदारांची नोंद आहे माझा रेकॉर्ड काढा इतिहासामध्ये ठाणकोन सांगितले तर हिंदू मुस्लिमांचं ऐक्य जर तुम्हाला पाहिजे असेल तर इंदापूरला या हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत आपलं सगळ्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे हे मानणारा या राज्यातला हा आमदार आहे तिथं पक्ष वगैरे कुठला किंवा पाहिलेला नाही शेवटी जे चांगले ते चांगलं म्हणायचं जे चुकीचे ते चुकीचं म्हणायचं जे वाईट आहे त्याला वाईट म्हणायचं त्यामुळे असं कुठंतरी आता वातावरण कोणी खराब करू नये माझी सगळ्यांना विनंती माझी तुम्हाला सगळ्यांनी विनंती आणि शेवटी एक लक्षात ठेवा हिंदू मुस्लिम शेवटी सगळेच आहेत त्यामुळे असा वाद विवाद कोण आणि तुम्हाला पण सगळ्यांना विनंती की कुणास तरी बोलण्यानं वागण्यानं कोणास तरी काहीतरी क्लिप दाखवण्यानं किंवा एखाद्या क्लिप मुळे काहीतरी चुकीचं होईल तुम्ही पण असं मला पण तुम्हाला एक पत्रकार म्हणण्यापेक्षा एक तुम्ही तुम्ही एक समाजाचे घटक एक तालुक्याचे जबाबदार सगळे नागरिक आहे नात्यानं तुम्ही पण एक तालुक्यामध्ये आपल्या शहरामध्ये एक चांगलं वातावरण ठेवूया आणि आपण आपल्या गडीचं पण संवर्धन करू जे गडीचं काम आहे त्या इतिहासात सगळ्यांनी केलं हे कधी झालं नव्हतं ते पण आपण काम निश्चित प्रकारे ते गडीचं पण आपण निश्चित प्रकारे संवर्धन गडी एक आपल्याला अभिमान वाटला पाहिजे उद्या आपला कुठलाही शहरामध्ये पाहुणार आवळा आला तर छत्रपती महाराज वास्तव या इंदापूर शहरामध्ये होतं हे आपल्या सगळ्यांना दिसलं गेलं दिसलं पाहिजे तिथं ते नतम झाले ते बालोजरा शेजारी बाबाचा दर्गा होता चांदोली बाबांचा त्या दर्ग्याला सुद्धा नतमस झाली शेवटी एक वाटलं पाहिजे त्यांना की बघा इथं किती हिंदू आणि मुस्लिम काय इंदापूर शहरामध्ये किती एक वेगळं वातावरण आहे आणि ह्याला इतिहास आहे हे काय आपण आज कुणी काय म्हटलं त्याला हे नाही त्याला बघा इंद्रेश्वराचा दिवस दिवस तिथं खाली इकडं बालोजराची गडी तिथं शेजारी बाबाचा दर्गा शेवटी कोण कुठं गेला कोण म्हणण्यापेक्षा सगळे आपण सगळेजण एक आहोत आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती तुम्ही पण चांगला संदेश पोहोचवा लोकांना चांगला मार्ग तुमच्या पण माझ्या एक नागरिक या नात्यानं आपण पत्रकार किंवा आमदार भाग सोडून द्या पण आपण एक नागरिक या नात्यानं एक तालुक्यामध्ये वातावरण एक चांगलं निश्चित प्रकारे ठेवूया आणि एक अभिमान वाटला तुम्हाला सुद्धा एक लोकांना आनंद वाटला पाहिजे की जो आपला पूल आहे उजनीचा पूल हे खरंच सोपं काम नव्हतं ऐतिहासिक काम आहे हेनी किती हे दाखवा इंदापूर शहरामध्ये काय काय बदल होईल काय काय गोष्टी होणार आहेत हे दाखवा हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो हे चांगलं दाखवा चांगलं हे करा आणि इंदापूरकरांचं वातावरण कोण काय म्हटलं कोण कुठं आला कोण कुठं गेला मला कोणाबद्दल वाईट बोलायची काय कारण नाही किंवा काय नाही आमचं काम आम्ही करणार आणि आमचं आम्ही काम करत राहणार आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम जे ऐक जे पाठीमागे जे आमचं ऐक्य आहे हे आमचं ऐक्य हे कायम राहील आम्हाला सगळे आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आम्ही असा कधी भेदभाव वेगळा असं आमचा कोण करणार आहे कोणाची काय भूमिका असेल कोण कुठला नेता असेल आम्हाला त्याचं कोणाला आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला वाईट बोलायचे काही कारण नाही आम्ही गडीचं पण काम करणार बाबाच्या दर्ग्याचं पण काम करणार आमची ठाम भूमिका आहे की आम्हाला आम्ही असा कधी भेदभाव करणार नाही नितीश राणे पुन्हा येऊ नये म्हणून तुम्ही मुख्यमंत्री ओ मुख्यमंत्री फडणवीस यांना काय सांगणार का कारण त्यांनी सांगितलं त्याचं प्रशासनाने नाही काम केलं तर आम्ही स्वतः येऊन येत ऑटोमेटम दिलंय थोडक्यात त्यांनी हो <clears throat> का नितीश राणे काय म्हणतात किंवा त्यांच्याबद्दल मला आपल्याला बोलायचं काय कारण आपण आपलं काम चांगलं करूया एवढंच तुम्हाला आपण आपलं चांगलं काम करूया मुळे त्यांच्या तुम्ही मुळे इंदापूर तालुक्यातलं वातावरण गढुळ होतंय त्यांच्या ऐका त्यांच्या वक्तव्याला प्रतिनिधी प्रकारे ऐका निश्चित प्रकारे त्यांच्या वरिष्ठांना आम्ही कळू बाबा हे असलं हे बरोबर नाही त्यांनी कुठंतरी एखाद्या बोलण्याना कुणाच्या वागण्या थोडं वातावरण असं बिघडू नये आणि त्यांनी कुणीच कोणाबद्दल असं टीका टिप्पणी करू नये हे आम्ही शंभर टक्के वरिष्ठांना कळू बाबा असं म्हणजे असं वरिष्ठांना कळवतो ना की आप सलोका म्हणजे आपण जातीय सलोका आपला कसा टिकल किंवा आपल्यात कुठली तेढ निर्माण होणार नाही असं आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सगळेजण करूया एका विशिष्ट धर्माबद्दल ते खूप खालच्या पातळीवरती बोलले आहेत तुम्ही काय निश्चित निषेध करणार त्यांचा नाही निश्चित नाही आपली भूमिकाच आहे ना ते त्याचा निषेध करायला आपला काय ना आपला काय बांधपण त्याचा संबंध पण नाही ना आपली एकच भूमिका आहे आम्ही हिंदू मुस्लिम भाई आहोत आमचं एक आहे आम्ही दर्ग्याचं मी संवर्धन करतो आणि बाबाच्या दर्ग्याचं पण आम्ही लगेच हे करतोय म्हणजे आम्ही असं दाखवत नाही दिसत आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाईबाई आहोत सर्व धर्मसम बाबाची भाषा बोलताय आणि तुमच्याच मायुतीतले आमदार आहेत त्यांनी का नाही सर्व धर्म समभाव चुलीत झाला असं म्हणताय तिथे मध्ये येऊन त्याबद्दल हो का त्यांचं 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 मत वेगळे त्यांचा आता मी म्हणणार नाही युतीचं वगैरे कसं आता आम राणेसाहेबांचा आम आमचा काही संबंध आमचा आमचा पक्ष आमचा दादा आहे आमचे नेते दादा आहेत आम्ही फुले शाह आंबेडकरांची विचार करायला चालणार चा आहे आम्ही माणसं आम्हाला पक्ष या हा विषय आमचा थोडा बाजूला ठेवा आम्ही एवढं हस टाकलोय हा दुसरा विषय घेऊन हर्षवर्धन पाटलांचा वाढदिवस आहे शुभेच्छा मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे ने महायुतीचे नेते आहेत आमचे ते आदरणीय आहेत मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत हर्षवर्धन पाटलांना तिकीट भेटणार नाही विधानसभेचं म्हणून जे शरद पवारचे गट आहेत ते त्यांच्या संपर्कात आहे तुम्ही काय अशोक पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत हा विषय मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारायला बरं होईल ना मी एक मिनिट महायुतीचं मी सांगतो महायुतीला मी त्यांचं काम करणार आहे काल जानुमन तुकड्यांनी केलं की मामांचा प्रचार पाटलांना म्हणजे तुम्हाला माझ्यावरती प्रेम असतं कसं आहे हर्शवन पाटील भाऊंवर काय कार्यकर्त्यांचं प्रेम आहे शेवटी साहजिक आहे हर्षवर्धन भाऊंच्या कार्यकर्त्यांना वाटतं की भाऊंना मिळालं पाहिजे हनुमंत बाबा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना वाटतं मामाला मिळालं पाहिजे डॉक्टरला वाटतं मामाला मिळालं पाहिजे शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या नेत्याला मोठं वाटतं मिळावं वाटतं त्यात हर्ष पाटलांच्या कार्यकर्त्यांचं पण काय चुकीचं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण काय चुकीचं नाही जर हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय जोरात काम करणार तुमच्या असं मनात काय येते सगळ्यात प्रश्न मिळतात ओके चार थँक यू ओके